एक मोठी बातमी आपल्या समोर येते. खरडून गेलेल्या जमिनीला हेक्टरी 3.5 लाख, अतिवृष्टीग्रस्तांसाठी 31,628 कोटीचं पॅकेज जाहीर. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मदतीची अपेक्षा असून आजच्या मंत्रिमंडळ बैठकीकडे राज्याचे लक्ष लागलेले आहे. विशेष म्हणजे आजच शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेजची घोषणा होणार असल्याची माहिती होती. तसेच दिवाळीपूर्वी बळीराजाच्या खात्यावर मदत निधी जमा होईल असे मुख्यमंत्र्यांनी यापूर्वीच सांगितलं होतं. दिवाळी सणाला अवघे काही दिवस राहिल्याने आता शेतकऱ्यांना कधी आणि किती मदत जाहीर होईल याचीच आपण महाराष्ट्र वाट पाहत होता. अखेर मुख्यमंत्री devendrafadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्र्यांनी मदत पॅकेजची घोषणा केलेली आहे. त्यानुसार ज्या शेतकऱ्यांची जमीन अतिवृष्टीच्या पाण्यात वाहून गेलेली त्यांना 3,47,000 रुपयांची मदत देण्यास तयार आहेत. तसेच अतिवृष्टीग्रस्तांसाठी तब्बल 31,628 कोटी रुपयांचे मदतीचे पॅकेज करण्यात आलेलं आहे. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्याची मागणी विरोधकांकडून होते आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हीच मागणी केलेली असून महाविकास आघाडीतील सर्वच पक्ष शेतकऱ्यांना तातडीनं मदत देण्याची मागणी करत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी मोठ्या पॅकेजची घोषणा केलेली असून सर्वांना मदत होईल असे प्रयत्न सरकारचे या पॅकेजमध्ये दिसून आलेले आहे. शेतकरी नुकसानग्रस्त घरे, जमिनी आणि जनावरांच्या नुकसानीसाठी भरीव मदत देण्याचा शासनाचा निर्णय आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये ऐतिहासिक वारशांच्या संवर्धनासाठी राज्य सरकारने मोठे पाऊल उचलले आहे. ऐतिहासिक आणि पर्यावरणदृष्ट्या महत्त्वाच्या स्थळांच्या सुशोभीकरण प्रकल्पांना सरकारने मंजुरी दिलेली आहे आणि विशेष म्हणजे या कामासाठी 358.89 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे.
भविष्यामध्ये पुन्हा शेतकरी आणि शेती ही उभी राहिली पाहिजे या दृष्टीनं आम्ही जास्तीत जास्त रिसोर्सेस याच्याकडे वळवण्याचा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीने आम्ही कम्पेन्सेशनच्या संदर्भातलं एक पॅकेज तयार केलेलं आहे. साधारणपणे आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये 1,43,52,281 हेक्टर एवढ्या जमिनीवर पिकांची लागवड झाली होती. यापैकी साधारणपणे 68,69,756 हेक्टर एवढ्या जमिनीवरचं पिकांचं नुकसान झालेलं आहे. यात काही जमिनीवर अंशतः आहे आणि मोठ्या प्रमाणात पूर्णतः नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे. साधारणपणे मेजर नुकसान जे आहे ते 29 जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे.
253 तालुके हे जवळपास सरसकट आम्ही घेतलेले आहेत की ज्या ठिकाणी आम्ही मदत करतो आहोत, ज्यामध्ये 2059 मंडळ आहेत की ज्या मंडळांमध्ये क्रॉप डॅमेज झालेला आहे, त्यामुळे 65 मिलीमीटरची अट आम्ही ठेवलेली नाही. जिथे क्रॉप डॅमेज आहे असं सगळं कव्हर करून त्या ठिकाणी मदत करण्याचा निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे. एकूण सर्व प्रकारची जी मदत आपण करतो आहे, ज्यामध्ये क्रॉप डॅमेज आहे, ज्यामध्ये खरडून गेलेल्या जमिनीचा विषय असेल किंवा मृत व्यक्तींना मदत असेल, जखमींना मदत असेल, इस्पितळातली मदत असेल, 10,000 रुपये जे आपण देतो ती मदत असेल, पूर्णतः जे नष्ट झालेले पडझड झालेले घरं आहेत जी 100% गेली आहेत त्याला पूर्णपणे आपण नव्याने घरं बांधण्याकरता त्या ठिकाणी मदत करणार आहोत. आणि नव्याने प्रधानमंत्री आवास योजनेतला नवीन घर समजून त्याला पूर्ण पैसे देऊन त्या ठिकाणी त्या घराची निर्मिती आपण करणार आहोत. डोंगरी भागातली देखील जी घरं आहेत त्यांना 10,000 रुपये जास्तीचे देऊन त्या घरांना देखील आपण मदत करणार आहोत. जिथे अंशतः घरांची पडझड झाली आहे त्यांनाही मदत करणार आहोत. झोपड्यांची जिथे पडझड झाली आहे त्यांनाही मदत करणार आहोत. त्यासोबत गोठ्याची मदत आपण वेगळी करणार आहोत. दुकानदारांचं देखील नुकसान झालेलं आहे, जवळपास 50,000 रुपयापर्यंतचं दुकानदारांना देखील आपण त्या ठिकाणी मदत करणार आहोत. दुधाळ जनावरं जी आहेत याच्याकरता जवळपास 37,500 रुपयापर्यंत प्रति जनावर अशा प्रकारे मदत करण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि NDRF मध्ये 3 जनावरांपर्यंतची जी काही मर्यादा आहे ती आपण काढून टाकलेली आहे. जेवढ्या जनावरांचं त्या ठिकाणी मृत्यू झाला असेल त्या प्रत्येक जनावराकरता राज्य सरकारच्या वतीनं कम्पेन्सेशन दिलं जाईल. ओढकाम करणारी जी जनावरं आहेत त्याच्याकरता 32,000 रुपये प्रति जनावर देण्यात येईल. कुक्कुटपालनाकरता देखील आपण त्या ठिकाणी जो काही आपला दर आहे तो 100 रुपये प्रति कोंबडीप्रमाणे जेवढं नुकसान झालं असेल तेवढं देणार आहे. विशेषतः खरडून गेलेली जी जमीन आहे हा एक अत्यंत महत्वाचा विषय आहे, कारण शेवटी शेतकऱ्याला सॉईल आणावं लागणार आहे, माती आणावी लागणार आहे आणि त्याकरता मोठ्या प्रमाणात त्यांना त्याची मदत आपल्याला करावी लागणार आहे. आणि म्हणून आपण हा निर्णय केलेला आहे की 47,000 रुपये हेक्टरी त्यांना कॅश कम्पेन्सेशन आणि 3 लाख रुपये हेक्टरी हे नरेगाच्या माध्यमातून आम्ही त्यांना देणार आहोत. म्हणजे जवळपास 3.5 लाख रुपये हेक्टरी हे खरडून गेलेल्या जमिनीकरता शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचा निर्णय हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त
Bureau report, SBN Marathi, Mumbai.